शिर्डीमध्ये रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. आज रामनवमीचा मुख्य दिवस आहे आणि आज काकड आरतीनंतर साईंच्या प्रतिमेची आणि पोथीची मिरवणूक काढण्यात आली. त्यासोबत जे कावडीने गंगाजल घेऊन आले होते त्याचा जलाभि जलाभिषेक जो आहे तो उत्सव मूर्ती घालण्यात आलेला आहे. साईबाबांची जी उत्सव मूर्ती आहे तिला गंगाजलाने स्नान घालण्यात आलं आहे. असंख्य भाविक जे आहेत ते अशाच पद्धतीने जे गंगाजल आहे ते सोबत आणलं होतं आणि साईबाबांची आज रामनवमी उत्सवामध्ये सामील होण्यासाठी देशभरातून हजारो भाविक शिर्डीत दाखल झालेले आहेत. हे मुंबईतील सर्व भाविक आहेत. साई बाबांच्या नगरीमध्ये रामनवमी तुम्ही साजरी करताय. आज जलाशि जलाभिषेक तुम्ही केलेला आहे, जलाने साई मूर्तीला स्नान घातलेलं आहे. काय भावना आहे तुमची?
बाबांचा जो जलाभिषेक आहे तो दरवर्षी आम्ही कुशावर्त त्र्यंबकेश्वर मधून ती गंगा घेऊन येतो आणि बाबांना ते स्नान घालून ते आपलं जे समाधान असतं ते ज्याला त्याने केलेलं आहे तर त्याला ते समाधान जे आत्मीयतेने जे मिळतं तो तो बाबा त्याच्याकडून करून घेत असतात. प्रत्येक जण आपण म्हणतो मी कर मी तर होत नाही आहे, पण बाबा हे स्वतः करून घेत आहेत, म्हणून हे आतापर्यंत एवढी वर्ष जो आनंद आहे इथे येण्यामध्ये तो सर्व साई भक्त घेत आहेत.
Come, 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 my love, please don't say no, baby. Come, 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 my love.
We guard K air coolers extra large cooling pads के साथ, जो अच्छे अच्छों को ठंडा करे। V Guard air coolers, long lasting cooling.
तुम्ही देखील आला आहात, रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय, अनेक पायी पालख्या दाखल झालेल्या आहेत, साईनामांचा जयघोष सुरू आहे. काय एक भावना आहे आज रामनवमी साईबाबांसोबत साजरी करावं?
परेड मुंबईतून साई दर्शन मंडळ चांदीचा आमचा रथ निघतो पायी. दरवर्षी वर्षापासून आम्ही ही रथाची वाट बघत असतो आणि तो सोहळा दरवर्षी आनंदाने पार पडत असतो. आणि कोणालाही काही दुखा पायी चालताना कोणालाही कसलीही दुखापत नाही. साई बरोबर आपला आपला दर्शनासाठी आणि भाविकांना प्रत्येकाला व्यवस्थित आणतात, सुखरूप आणतात आणि सुखरूप घरी नेतात. बाबांचे ही पुण्याई सर्वांना घडो अशीच अपेक्षा.
तुम्ही देखील पायी आलात, किती वर्षापासून शिर्डीला रामनवमीला येत आणि काय एक वातावरण असतं, कशी भक्तिमय वातावरणामध्ये तुम्ही रामनवमी साजरी?
गेली एकतीस वर्ष आमचं मंडळ ही <clears throat> रथयात्रा सोहळा करत आहे. माझं हे चौदावं वर्ष आहे आणि या चौदा वर्षात या बाबांची जी शिकवण आहे ती समाजामध्ये बांधली पाहिजे. श्रद्धा, सबुरी, बंधुत्व भाव बाबांनी आपल्याला काय शिकवलं आहे की सर्वांची समानता, सबका मालिक एक, ही सर्व ही शिकवण आम्ही अंगीकारत एवढे आता वर्ष ही यात्रा करत आहोत. आणि इथे आल्यावर आम्हाला जे समाधान भेटतं ते खूपच छान आणि हे सर्व राममय वातावरण पाहून आम्हाला स्फुरण होतं आणि असं स्फुरण होताना येतं की जो जो रे रामा जो जो सूर्याच्या वंशामंदी अंकुर एक आला, सूर्याच्या साक्षीने रामाचा जन्म झाला, जो जो रे रामा जो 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 रे रामा जो जो.
अशाच जे भजनं आहेत ते म्हणत रामजन्म सोहळा देखील आज साजरा होणार आहे. दुपारी बारा वाजता रामजन्माचं स्वागत होणार आहे. त्यासोबत रामनवमी उत्सव म्हटलं की शिर्डीतील हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानलं जातं आणि हिरवा झेंडा आणि भगवा ध्वज याची निशाण मिरवणूक देखील आज पार पडणार आहे. एकंदरीत मोठा उत्साह, मोठा जल्लोष आज रामनवमी रामनवमी उत्सवानिमित्त शिर्डीत पाहायला मिळतोय. Manoj Gadekar, T V nine Marathi, Shirdi, Ahmednagar.